सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेली अनेक वर्षे या घंटानाद आंदोलनाचे नेतृत्व केले आणि आज त्यांचे सरकार असताना, ते मुख्यमंत्री असताना त्यांचेच प्रशासनाचे अधिकारी आज किल्ल्यावर बंदीचा आदेश काढत आहेत. एकनाथ शिंदे यांनी सत्तेत राहून हिंदूंना न्याय दिला नाही, हे हिंदुत्ववादी सरकार नाही तर बेगडी सरकार असल्याची प्रतिक्रिया उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते विजय साळवी यांनी दिली. बकरी ईदच्या दिवशी हिंदू बांधवांना दुर्गाडी मंदिरात प्रवेश करण्यास पोलीस प्रशासनाकडून मनाई केली जाते. याच्या निषेधार्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने घंटानाद आंदोलन करण्यात आले. यावेळी विजय साळवी पत्रकारांशी बोलत होते. ठाकरे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते देखील टिळक चौक येथे जमून दुर्गाडी येथील मंदिरात जाण्यासाठी कूच केली. यावेळी पोलिसांनी त्यांना लाल चौकी येथे अडविले. यावेळी शिवसैनिक आक्रमक होत बॅरिगेटच्या वर चढत बॅरिगेट ओलांडण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. यावेळी उपनेते विजय साळवी, kalyan पश्चिम शहर प्रमुख बाळा परब, kalyan पूर्व शहर प्रमुख शरद पाटील आदींसह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते.
बहात्तरमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी या किल्ल्याचा बंदी हुकूम तोडला आणि हिंदूंना दर्शनासाठी वाट मोकळी करून दिली आणि त्यानंतर शिवसेना नवरात्र उत्सव साजरी करते आणि हजारो लाखो हिंदू देवीचं दर्शन घेतात. परंतु ब्या त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सालानंतर मुस्लिम समाज नमाज पडतो म्हणून हे कारण देत की त्यांना व्यत्यय येऊ नये म्हणून आमचं हिंदूंचं मंदिर, देवीचं मंदिर हे बंद केलं जातं. घंटांना कपडा गुंडाळून घंटा वाजवू नये म्हणून ते प्रतिबंध केलं जातं. अनेक फौजफाटा त्या मंदिराभोवती लावला जातो. एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजावर अन्याय करणं अशा प्रसा प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज जे एकनाथ शिंदे या दिघे साहेबांनंतर या आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, पालकमंत्री झाले, नगरविकास मंत्री झाले, परंतु त्यांनी हिंदूंना न्याय मिळवून दिला नाही. ज्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ते बोलतात की आम्ही आमची संघटना फोडली, त्यांनी ज सत्तेत राहून हिंदूंना न्याय दिला नाही. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे हिंदुत्ववादी सरकार नाही, हे बेगडी सरकार आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
Bureau report, Janshakti, Kalyan.